मिरज शहर पोलिसांची कारवाई, दोघांना केली अटक. अवैधरित्या कत्तलीसाठी आणलेल्या गायी व वासरांना दिले जीवनदान. मिरज येथील मंडले प्लॉट फातिमा मस्जिद मशिदीजवळ गायी कत्तलीसाठी आणलेली माहिती पोलिसांना मिळताच मंडले प्लॉट येथील आरोपी मेहबूब सैपन शेख यांच्या घरी पाहणी केली असता एक गायी कत्तल करत असल्याचे निदर्शनास आल्याने त्यांनी फारुख शेख याला जाब विचारला असता आणखीन काही गायी कत्तलीसाठी आणलेल्या दिसून आल्या. गोरक्षक समितीच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ मिरज शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. यावेळी घटनास्थळी मिरज शहर पोलीस ठाण्याचे API Gadekar, PSI Solankar यांनी पाहणी करून पंचनामा केला असता यामध्ये गीर जातीचे 2, जर्सी जातीचे 3 गोवंश गायी आढळून आल्या. यावेळी अधिक चौकशी केली असता एक गायी कत्तल करत असल्याचे आढळून आले. कत्तल केलेल्या गायीसह सर्व गायींना सुखरूप मिरज शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. त्यातील एक जर्सी जातीची गाय पोलीस ठाण्यात व्याली असून एका बछड्यास तिने जन्म दिला. सदर आरोपींना पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास शहर पोलीस ठाण्याचे API Gadekar आणि PSI Solankar करत आहेत.